लोकांमध्ये खूप उत्साह आहे कारण ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि सत्ताधाऱ्यांवरती खापरफोडण्याचं काही कारण नाही कारण ह्या निवडणुका ज्या पुढे ढकलल्या होत्या त्या लोकशाही आघाडीचे सरकार असताना दोन हजार बावीस साली ह्या निवडणुका पुढे ढकलल्या त्याच्यामुळे आत्ताच्या सत्ताधाऱ्यांवरती खापरफोडण्याचं काही कारण नाही

मतदार यादीमधल्या काही त्या चुका आहेत त्या आहेत मतदार यादीची पुनर्रचना करणं गरजेचं आहे, आहे? आहे। बिहारमध्ये केंद्र शासनाने हे पाऊल उचललं त्याला विरोध करणारी हीच मंडळी आहेत आणि इथे कशाला डबल डोलकीपणाचं आव आहे त्यामुळे तिकडे लक्ष देण्याची काही गरज नाही शेवटी या निवडणुका कामावर होत असतात आणि लोकांमध्ये जे लोक काम करतात ते लोक निवडून येतात त्यामुळे आज ठाण्याची जी काही आरक्षण जाहीर झालेलं आहे ठाण्यातली परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे कधी गप्पा तर रंगतात ना सर्व आम्ही महायुतीतील शेवट शेवटी सर्व पदाधिकारी आहोत महायुतीचे घटक आहोत आणि सगळ्यांची इच्छा काय आहे हे आपण पाहिलेलं आहे

त्यांचं नाव आहे हा आरोप धर्मवीर आनंदीगे साहेबांनी केला होता मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना आमची सत्ता असताना मुख्यमंत्र्यांनी समिती नेमली होती आणि त्यात ते सिद्ध झालेले ते स्वतः काचेच्या घरात राहतात ते स्वतः भ्रष्टाचारी म्हणून कायदेशीररित्या त्यांचं नाव आलेलं आहे त्यांनी इतरांवरती भ्रष्टाचाराचे आरोप करणं म्हणजे हास्यास्पद गोष्ट आहे शिंदे या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हा असेल पालघर जिल्हा असेल जो मूळ पहिला ठाणे जिल्हाच होता या ठिकाणी महायुतीचा भगवा फडकणार सर्वत्र इतर तीन तारखेलाच तुम्हाला समजेल दोन डिसेंबरला नगरपालिकेच्या निवडणूक आहेत तीन तारखेला मतमोजणी हो आहे त्यामध्ये तुम्हाला खऱ्या अर्थाने कळेल की या ठाण्यामध्ये पालघरमध्ये कुणाचं प्राबल्य आहे हे येत्या तीन डिसेंबरला समजेल आता सगळे सोडून चालले त्यांना सुहास सामंत पण बरेच वर्ष होते या आधीच त्यांनी यायला पाहिजे होतं बेस्टचे अध्यक्ष होते नगरसेवक हो होते शिवसेनेचे पदाधिकारी होते उपनेते आहेत त्याच्यामुळे सगळेच द्था जण त्यांना सोडून चाललेले आहेत त्याचाच हा एक भाग हो आहे हो दे पर महायुतीचा महापौर बसणार आणि भगवा झेंडा त्या ठाणे महानगरपालिकेवरती फडकणार ऑलरेडी फडकतोय तो भगवा झेंडा या ठाणे महानगरपालिकेवर आहे पहला मोटी खराड़ी महीना देखो ये दुखदायक घटना है देश के देश में जो आतंकवाद फैलाने की जो कोशिश कर रहे हैं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी जो काम कर रहे हैं उनमें बाधा लाने के लिए कोशिश है लोगों में हे अलग तरीका का वातावरण की कोशिश आहे उनको छोडना नाही चाहिए उनका निषेध हम लोग करते ही अत्यंत दुःखदायक घटना आहे माननीय नरेंद्र मोदीजी या देशाच्या विकासाकरता जे काही काम करत आहेत त्यामध्ये अशा पद्धतीची कृत्य करून लोकांमध्ये घबराट निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे धार्मिक तेज निर्माण करण्यासाठी हे जे काही प्रयत्न सुरू आहेत हे अत्यंत निषेधात्मक ही गोष्ट आहे आणि याचा निषेध शिवसेनेतर्फे आम्ही करतो